दशक सातवा चतुर्दश ब्रह्मा निरूपण. दशक सातवा समास पहिला मंगलाचरण निरूपण. श्री गुरुभ्यो नमः. ज्ञानीजनांचा मूळ पुरुष, आनंद भरित मुखमुद्रा, एकदंत, त्रिनेत्र, चतुर्भुज, हातात परशुधारण अशा गणेशाला माझा नमस्कार. कुबेरामुळे धन, वेदामुळे परमार्थ, लक्ष्मीमुळे श्रीमंती हे भाग्य प्राप्त होते. तद्वत आद्य मंगलमूर्ती गणेशामुळे सर्व विद्या <clears throat> प्रचलित झाल्या आहेत आणि म्हणूनच कवी सुंदर गदपद्य रचना करू शकले. श्रीमंताची मुले अनेक आभूषणाने सुंदर दिसतात, तद्वत कवी मूळ पुरुषाच्या आश्रयाने शोभून दिसतात. असा सर्व विद्यांचा आश्रयदाता, ज्ञान प्रकाशाने झळकणारा पूर्ण चंद्रमा, अनुभव सागराला भरती आणणारा, सर्व कर्तव्यांना प्रथम मुळारंभ मूळ पुरुष आणि परात्पर स्वयंभू परब्रह्म असणाऱ्या श्री गणेशाला मी नमस्कार करतो. त्या मूळ पुरुषापासून प्रकृती झाली. सूर्यामुळे मृगजलाची नदी वाहते, तद्वत शारदा मूळ पुरुषाच्या इच्छा मात्रेची मुलगी झाली आहे, पण ती मिथ्या म्हणण्यातच गुंतविते. माईकपणामुळे ती गर बरीच हात चलाखी करते, वक्त्यांनाच वेगळेपणाने भ्रमात टाकते. ही मूळ माया द्वैताची जननी, अद्वैताची खाण, अनंत ब्रह्मांडाचे आच्छादन आहे. असंख्य जगाचा फळाने बहरलेला औदुंबर वृक्षच आहे जणू. जास्त काय सांगावे. मूळ पुरुषाची मुलगी असणारी ही त्याचे अस्तित्व प्रकट केल्याने ती त्याची माताही आहे. आदिपुरुषाचे सत्तारूप असणारे वेद मातेला नमस्कार करतो. आता श्री समर्थ सद्गुरूंचे स्मरण करतो. सद्गुरूंच्या कृपादृष्टीमुळे आनंदाचा वर्षाव होऊन सर्व विश्व आनंदमय होते. एवढेच काय तर सद्गुरू आनंदाचा निर्माण करता आहे, सायुज्य मुक्तीचा धनी आहे, कैवल्यपद देणारा दाता दीनबंधू आहे. मुमुक्षुरूपी चातक पक्षी करुण ध्वनी काढत आकाशाकडे पाहत असताना सद्गुरू रूपी मेघ त्याच्यावर पावसाचा वर्षाव करतो. अथवा सद्गुरू म्हणजे भवसागरात पडलेल्या जीवांना बोधाने पैलतीरावर नेणारी नौकाच. भाविक भक्त भयंकर भोवऱ्यात सापडले असताना तोच आधार, तो म्हणजे काळालाही ताब्यात ठेवणारी, संकटातून पार करणारी भाविकांची प्रेमळ जननीच होय. तोच पर साध्य साधणाऱ्या सार्थकतेचा आधार, विश्रांतीचा आश्रयदाता आणि सुखाचे माहेर असलेला केवळ आनंद रूप आहे. अशा परिपूर्ण सद्गुरूमुळे भेदभावाचे सूत्रच तुटून जाते. मी त्या प्रभूला देहा वेगळा होऊन नमस्कार करतो. त्याचप्रमाणे साधू संत व श्रोत्यांना नमस्कार करून निरूपण सुरू करीत आहोत. अवधान द्यावे.
संसार हेच एक मोठे स्वप्न असून त्यात लोक माझी बायको, माझा पैसा, माझी मुलं अशी बडबड करतात. ज्ञानसूर्य मावळल्यामुळे प्रकाश नाहीसा होऊन जीवांना अंधाराने ग्रासले आहे. थोडे फार दिसणारे सत्वगुणांचे चांदणेही नसल्याने पूर्ण भ्रम होऊन काहीही दिसेनासे झाले आहे. अज्ञान रात्रीत झोपलेले देहबुद्धीचा अभिमान बाळगून जोर जोरात घोरत आहेत आणि विषय सुखासाठी दुःखाने आक्रंदत आहेत. बहुतेक सर्व जीव अशा झोपेतच मरण पावतात आणि पुन्हा जन्माला येऊन परत झोपतात. त्याप्रमाणे अज्ञात अज्ञानातच हे ते जगात ये जा करीत आहेत. ते झोपेतच बिनहिशोबी वे वेळा ये जा करीत परमेश्वराला न जाणता दुःख अनुभवीत आहेत. असो वर वर्णिलेल्या भ्रांती दुःखाचा नाश व्हायचा असेल तर आत्मज्ञान व्हायला हवे आणि आत्मज्ञान सांगण्यासाठीच हे अध्यात्म ग्रंथाचे निरूपण आहे. श्रीकृष्णांनीही भगवद्गीतेत दहाव्या अध्यायात सर्व विद्येमध्ये अध्यात्म विद्याच श्रेष्ठ आहे असे सांगितले आहे. अध्यात्म विद्या विद्यानाम वादः प्रवदात्महम, भगवद्गीता मध्ये सांगितलेले सर्व विद्येमध्ये मी अध्यात्म विद्या आहे. सारांश अद्वैत ग्रंथामध्ये प्रतिपादन केलेल्या आत्मज्ञानाचा परमार्थ सर्वश्रेष्ठ आहे. आता संपूर्ण अंगाचे कान करून ऐकणाराच अध्यात्मविद्या जाणायला शक्य होतो. ज्यांचे मन दृढ नाही, ज्यांनी त्यांनी मात्र ग्रंथ सोडून देऊ नये. समजत नाही म्हणून ग्रंथ सोडून द्याल तर महालाभाला मुकाल. ज्याला परमार्थ मार्ग सापडला आहे त्यांनी हा ग्रंथ अभ्यासायला हवा. त्यातील अर्थ ग्रहण केला तर परमार्थ पूर्णपणे बिंबतो. पण परमार्थ न धरता उगीचच वाचणाऱ्याला त्यातील अर्थ समजणे शक्य नाही. अंध व्यक्तीला द्रव्यनिधी दिसणार नाही. ग्रंथाची भाषा प्राकृत आहे असा आक्षेप घेऊन एक जण म्हणाला, हा काय मराठी ग्रंथ हे शिष्याने ऐकू नये. पण तो मूर्ख ग्रंथातील महत्वाच्या अर्थाचे विषय जाणतच नाही. लोखंडाच्या तिजोरीत मौल्यवान रत्नांचा संग्रह करून ठेवला होता, पण दुर्दैवी माणसाने लोखंडी तिजोरी म्हणून त्याला हातही लावला नाही म्हणे. त्याचप्रमाणे दिसायला प्राकृत भाषा असली तरीही त्यात वेदांताच्या सिद्धांताचा अर्थ सामावला आहे. ही गोष्ट न जाणता जडबुद्धीचे भ्रांतिष्ठ ग्रंथ सोडून देतात. पण अचानक निधी सापडला तर त्याचा त्याग करणे म्हणजे मूर्खपणाच नाही का? वरवर दिसणाऱ्या पेटीकडे न पाहता द्रव्य घेणे विहित नव्हे काय? अंगणात पुरुष परशु पाहिल्याप्रमाणे वाटेत चिंतामणी पडल्याप्रमाणे परसाच्या आडात अत्यंत गुणकारी दिव्य औषधी वनस्पती मिळाल्याप्रमाणे प्राकृत भाषेत सुलभतेने अनुभवयुक्त अद्वैत ज्ञान प्राप्त होत असले तर ते अवश्य घ्यावे. संत सहवासाचे महत्त्वच असे आहे की संस्कृत भाषेच्या अभ्यासाचे श्रम न घेता सर्व शास्त्रांचा अर्थ सुलभ रीतीने आकलन होतो. एवढेच नव्हे तर भाषा पांडित्यानेही न समजणारे रहस्य सन् सत् सत्संगतीत समजते आणि सर्व शास्त्रांचा अनुभव येतो. सारांश मुख्यत्वे करून संतांचा सहवासच आवश्यक असून संस्कृताचे पांडित्य काही कारण नाही. जन्म सार्थक्याचे रहस्य पांडित्यापेक्षाही वेगळेच आहे. श्लोक. भाषा भेदाश्च वर्तन्ते व्यर्थ ऐको न संशयः पत्रद्वये यथा खाद्यं स्वादभेदो न विद्यते. एकच पक्वान्न दोन ताटात ठेवले तर त्याची चव काही बदलत नाही, त्याप्रमाणे वेगवेगळ्या भाषा असल्या तरी अर्थ एकच आहे यात शंका नाही. भाषा वेगळ्या झाल्या तर काय झाले, अर्थ काही खोटा होत नाही आणि महत्त्व अर्थालाच असते. संस्कृतात सांगितलेल्या गोष्टी देशी भाषेमध्ये विवरण करून जाणून घेतल्या तर त्याचा उपयोग होतो ना, नाही तर तो गूढ अर्थ कोण जाणू शकेल. असो, आता ही गोष्ट राहू दे. भाषा सोडून देऊन अर्थ ग्रहण करायला हवे. आतील गाभा सेवन केल्यानंतर त्याच्या साली बिया टरफले फेकून द्यावी. अर्थच महत्वाचा असून भाषा पोचट आहे ही गोष्ट स्पष्ट असली तरीही नुसता वाद घालत बसणे हा दुराभिमान, तो अहंकारच मुक्तीच्या आड येतो. झालं. लक्षांश असलेल्या ब्रह्मस्वरूपाला पाहिले तर तेथे मुळातच शब्दांचा संबंध नाही. ईश्वराचा हा कसला अपार महिमा. पूर्णत्वामध्ये मौनाचे बोलणे असते. ज्यांनी ही स्थिती प्राप्त करून घेतली आहे त्यांनाच ती माहीत. स्वानुभव ओळखायला स्वानुभवी हवेत. अध्यात्माचे रहस्य ग्रहण करणारा श्रोताही दुर्लभच. अशा लोकांना बोध करण्यातच वाणीची हौस पूर्ण होते. परीक्षावंतांच्या पुढे रत्न ठेवले तर तो करीत असलेली किंमत पाहून आनंद लुटता येतो. त्याचप्रमाणे जाणकारापुढे ज्ञान आणखी सांगावे असे वाटते, पण माया जालात मनग्रस्त असलेल्या चंचल लोकांना निरूपणे उपयोगाचे नाही. प्रापंचिक यातील अर्थ काय जाणतील? व्यावसायिकता व्यवसायित्मका बुद्धिरेकेह कुरु नंदन बहुशाखा ह्यनंताश्च बुद्धयो व्यवसायिनाम.
हे अर्जुना, निश्चयाची बुद्धी एकच असून ती नसलेल्या चंचल लोकांची बुद्धी अनेक शाखा असलेली, अनेक विभाग असलेली असते. प्रपंचाच्या व्यवहाराने मलिन झालेल्यांना निरूपण समजणार नाही. तेथे अत्यंत एकाग्रता हवी. मौल्यवान रत्न किंवा नाणे चंचल चित्ताने घेतले तर नुकसान होते. ते खरे की खोटे याचे परीक्षण केले नाही तर फसगत होते. त्याचप्रमाणे निरूपण वरवर ऐकले तर समजणार नाही. लक्षच नसेल तर मराठीत काय किंवा प्राकृत भाषेत सांगितले काय, काही केले तरी ते समजणार नाही. असो, निरूपणाचा विषय आणि अनुभवाची आर्द्रता असणारे अध्यात्म श्रवण संस्कृतपेक्षाही अधिक सखोल आहे. आता शेवटी अध्यात्म विषय थोडक्यात सांगत आहोत. माया ब्रह्म या दोन्हींना योग्य रीतीने जाणणे हेच अध्यात्म होय. या दोन्हीत प्रथम मायेचे स्वरूप जाणायला हवे. प्रस्तुत काळी ते तेवढेच सांगत आहोत. ब्रह्माबद्दल पुढील समासामध्ये विवरण करीत आहोत. माया गुणाने युक्त आकार असणारी, सर्वस्वी विकार पावणारी आणि पंचभूतांचा विस्तार आहे असे समजा. माया दृश्य असून डोळ्यांना दिसते, भासरूप असून मनाला भासते, पण विवेकाने पाहिले तर एका क्षणात नाश पावते. माया अनेक आहे, जगदाकार आहे, व्यापक परमात्म्याचे प्रतिरूप आहे असे सांगत गेलो की त्याची सीमा वाढतच जाणारी आहे. माया ही अनेक रूपाची, रंगाची आहे, ईश्वराची उपाधी आहे आणि कधीही नाश न पावणारी, शाश्वत आहे की काय असे वाटणारी आहे. एकूण काय तर जगाची निर्मितीच माया आहे आणि ती आमचे कल्पना रूप आहे. अशी अगम्य माया ज्ञानाशिवाय कशानेही छेदता येत नाही. मायेबद्दल थोडक्यात सांगितले. यापुढे श्रोते हो विषयाकडे लक्ष द्यावे. पुढील तीन समासात ब्रह्मस्वरूपाच्या यथार्थ ज्ञानाचे ब्रह्मनिरूपण करणार आहोत. त्याने मायेचा भास एकदम नाहीसा होतो. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सप्तम दशके मंगलाचरण निरूपणं नाम प्रथमः समासः.